J B S hashtag निर्मिती लॅबमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत काठपदर साडीमधलं आपलं जे ब्लाऊज असतात, आजकाल नवीन नवीन प्रकारच्या साड्या आपल्या निघालेल्या आहेत. आपल्याला कधी कधी असं कंटाळा येतो की काठपदरचे ब्लाऊज काहीतरी आपण असं वेगळं शिवून घालावं असं आपल्याला वाटतं. नेहमीच तेच तेच स्लीव्सचे डिझाईन्स वगैरे काहीतरी वेगळं असायला पाहिजे इतरांपेक्षा डिफरंट असं. तर त्यासाठी ही आयडिया माझ्या कस्टमरनंच दिलेली आहे मला. त्यांना हे जे ब्लाऊज आहे काठपदर साडीवरचं त्यांचं, तर त्याला स्लीव्ज जे आहे ते या नेट फॅब्रिकचं लावून पाहिजे आहे. त्यांना एक वेगळेपणा पाहिजे होता त्यांच्या कपडे नेसण्यामध्ये, वेअरिंगमध्ये. तर त्यासाठी ही त्यांचीच आयडिया आहे. तर त्यांनीच हे कापड आणून दिलेलं आहे नेटचं. तर ह्याला ह्या नेटच्या फॅब्रिकचं स्लीव्स लावायचे आहेत, बाही लावायचे आहेत. तर आपण हे डिझाईन तयार करून बघूयात कसं वाटतं आणि तुम्ही ते बघा. आणि अशा अशा प्रकारचे बदल तुम्हीही तुमच्या ड्रेसिंगमध्ये करा, जेणेकरून नवीनपणा येईल आणि तुम्हालाही छान वाटेल. हे बघा, हे त्या नेट फॅब्रिकमधलं डिझायनिंगचं पार्ट आहे खालच्या साईडचं. त्यांना हेच बाहीला लावून पाहिजे होतं, तर यातून मी बाही कट केलेल्या आहेत. तर अशा प्रकारे सुंदर असे तुम्ही नेट फॅब्रिक वर्क असलेले आणून ब्लाऊजसाठी यूज करू शकता. ब्लाऊजमध्ये नवीन नवीन प्रकारचे डिझायनिंग करून घेऊ शकता. तर आपण हे त्या ब्लाऊजला, काठपदर साडीच्या ब्लाऊजला हे नेट फॅब्रिकचं स्लीव्ज लावणार आहोत. तर हे ब्लाऊज जे आहे ते फोरटक्स क्रॉस बेल्टचं ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कट और कटोरी नाही आहे. तर हे बघा, हे बॅक साईडचं पार्ट आहे. अगदी सिम्पल त्यांना शिवून पाहिजे आहे. पाठीमागचा गळाही त्यांना गोल पाहिजे आहे, फक्त याला गोट मारायचा आहे, कोणत्याही प्रकारचं डिझायनिंग त्यांना नको आहे, लेस वगैरे काहीच लावून नको आहे त्यांना. हा पाठीमागचा भाग आहे, हा आपला फ्रंटचा, हे आहे आपली क्रॉस बेल्ट पट्टी. तर आपण शिवूयात, बघूयात कसं वाटतं हे नवीन डिझायनर ब्लाऊज. तर पहा, स्लीव्ज लावून झालेले आहेत ब्लाऊजला. तर अशा प्रकारे हे डिझायनर नेट स्लीव्ज जे आहेत आपण या ब्लाऊजला लावलेले आहेत. तर अशा प्रकारे छान असं लुक ब्लाऊजला येतं. तर तुम्हीही हे ट्राय करून बघा एकदा तुमच्या ब्लाऊजला कसं वाटेल हे.
तर अशा प्रकारे तुम्ही ही आयडिया ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा व्हिडिओ, बेल आयकन प्रेस करून ठेवा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.